मंडळी, रामकृष्ण हरी. मी दिनराज वाघमारे, आपण पाहता Jay Bharat News. श्री संत बाळूमामा यांच्या संदर्भातली एक बातमी. बाळूमामाचं जन्मभूमी असलेल्या अक्कोळ या ठिकाणच्या देवस्थानची पालखी नुकतीच जत येथे येऊन गेली आणि जत येथील सुप्रसिद्ध उद्योजक आणि शिवसेनेचे नेते सागर पाटील यांनी आपल्या घरी या पालखीला निमंत्रित केलं होतं आणि त्या ठिकाणी आरती आणि सर्व जे उपक्रम आहेत त्या ठिकाणी झाले. महाप्रसाद वाटण्यात आला आणि यावेळी जत शहरातील असंख्य भक्त या ठिकाणी जमा झालेले होते. अक्कोळ ही श्री संत बाळूमामा यांची जन्मभूमी आहे. निपाणी तालुका व जिल्हा बेळगाव या ठिकाणी हे पवित्र क्षेत्र आहे आणि अक्कोळ देवस्थान ट्रस्टचे चेअरमन आणि अक्कोळ येथील मुख्य पुजारी असलेले म्हाळूमामा हेगडे हे स्वतः पालखीसोबत जत येथे आले होते. अतिशय भक्तिभावानं आरती, महाप्रसाद आणि सर्व उपक्रम झाला. असंख्य भाविक यावेळी उपस्थित होते आणि म्हाळूमामा तसेच सागर पाटील यांनी लोकांच्या समोर आपल्या यावेळी प्रतिक्रियाही व्यक्त केली. पाहूया काय म्हणाले.
मायाका देवीच्या नावाने मराठी राजाचं चांगलं, दिंडी माऊलीचं चांगलं. सर्वांनी हात खाली करायचा आहे. सर्वात आधी महिला लाईनीने दर्शन घेतील. महिलांनी एका लाईनीत यायचं आहे, लाईनीत दर्शन घ्यायचं महिलांनी. शांत बसायचं आहे, शांत.
मामा तुमच्या दर्शनाची मनी माझ्या ओढ.
बाळूमामाच्या नावानं.
ही पालखी आणाव अशी कारण तीन वर्ष जतवाली मला अक्कोळची पालखी पाहिजे, अक्कोळची पालखी पाहिजे, मामाची जन्मभूमीची पालखी पाहिजे असं लई प्रयत्न केलं. तीन वर्षे काय त्यांच्या दर्शन नव्हतं, मिळालं नाही. आ ह्यावेळी कसं झालं, अचानकच कौल घ्यायला आणि ती जवळजवळ दहा बारा ठिकाणचं आम्ही कौल टाकलं, फक्त जतच एकच नंबर आला, बाकीचं कुठलं झालं नाही. एक एक लाख देतो, दोन लाख देतो, पालखीला मी देवाला ठेवतो, पालखी घेऊन जातो, मला परमिशन मिळालं नाही. फक्त जत तेवढं आलं. जत म्हणजे कसं आहे, मला पंढरपूर क्षेत्र वाटतंय का एवढं बाळूमामा भक्त आहे. जवळजवळ नाही म्हटलं तर आमच्या अक्कोळा नाही म्हटलं तर अमावस्या दिवशी कमीत कमी वीस ते पंचवीस गाड्या दिसतात जत भागातल्या असतात. किती तर प्रयत्न केला खरं मला अनाव अनाव म्हणून माफ मी एक आनंद होता खरं मला ते काय परमिशन मिळाला, तर शेवटच्या परमिशन मिळाला. मला वाटते एक दीड महिन्याच्या मागे परमिशन मिळालं आणि मी तारीख सव्वीसशे जतला मी दिलं. सव्वीस तारखे देता तेव्हा मामाकडे आलतं, सव्वीस तारीख दिलं. आणि पहिला काय नाही, गरीब लोकांकडे गेलं, मोठ्याकडे काय हे झालं नाही, मोठं कोण नाहीच नाही, मामासारखा मोठा कोण नाहीच आहे. तिथनं मग नंबर घेत घेत काय नाही, एक सहज एक दिवशी अजून पालखी यायची आहे एक दिवशी तर सागरानाच्या घरी आम्ही हा संध्याकाळी काय तर मला वाटते रात्री अकरा वाजता त्यांची आमची भेट झाली त्यांच्या घरी. आणि मी म्हटलं सर पुढच्या एक पंधरा वीस दिवसात आमची जसा पालखी जन्मगावासनं आगमन होणार आहे म्हटलं का नाही. तेव्हा शेवटचं मला एक दिवशी एक दिवस मला पालखी पाहिजे म्हटलं, बोलता बोलता युनिटमध्ये एक शब्द टाकलं मला. मग सगळीकडे नंबर घेतला काय फक्त दहा ते बारा दिवसाचा मी नंबर घेतला तिकडे. आणि अचानक म्हणजे चार आणि पाच तारीख, चार तारीख यांची आणि अचानक काय तर कामामुळं मला मला चार तारीख सोडून द्या, चार आणि पाच, मग सहा दिलं. मग दोन दिवस आम्हाला तारीख तारीखच नव्हतं. पुढची महापती तर इकडं पंढरपूर इकडं सांगोला इकडं भरपूर नंबर यायला, कारण आम्हाला जतच्या बाहेर जायचं नव्हतं. असं केलं तर का इकडे आमची बाकी बाहेरची आमची बाळूमामाची हा यळदरी एरियाला विसर्जन केला, तिथे दोन बाळूमामाचे आमचेच मंदिर भेटले. तिथे दोन कार्यक्रम भारी केलं त्यांनी, म्हणजे काय चार पालखी जमवून ते भेट भेट सगळं चांगलं केलं. मग तिथनं आज संध्याकाळी बारा बारा वाजता आमची एक वाजता पालखी आमची गणपती मंदिराला आगमन झालं. मग तिथनं येऊन शंकाने वाजवत गाजवत म्हणजे मामाचे हे करून चांगलं इथं आगमन केलं आम्ही. आणि मला खरं खरं वर्षात नाही एकदा आता काय आलं ते पालखीची तारीख त्याप्रमाणे एकदा का पूर्ण होतं आणि परत वर्षात एकदा मामाची जन्मभूमीचं आगमन होणार आणि हाय ते नंबर प्रमाणे सगळं हे होणार. आणि असंच आणि इथनं पुढे काय असेल ते ह्या गावावर संकट बाबा काढून टाकणार हे मला गॅरंटी आहे. का तर मी जग करतो खरं जगता जे माझं सारखं महिन्याचा दोन वेळा आगमन होते असं मी कुठंच जायत नाही. सारखं माझं महिन्यात एकदा आगमन जगता येतो. का तर मग एवढी माझ्या भक्ती आहे, मामा पक्ष माझ्या भक्ती जास्त येतं लोकांची. असं भक्ती असते, असं काय असं संकट काय काय असं ते बाबा दूर करावं असं मी माझी विनंती करून या शब्द बोलून मी विनंती घेतो.
आज आमची ही भूमी खरोखर धन्य झाली आणि आज आमच्या सगळ्या भक्तांना आज या मामांच्या रूपानं आम्हाला बाळूमामाचं दर्शन झालं. आणि खरोखरच आज आम्ही असं बोलतोय की आज असा माहोल असेल तर खरोखर बाळूमामा ज्यावेळी असतील त्यावेळी काय माहोल असेल, त्यावेळी आम्ही लहान असेल, आम्ही नसेल, आमचे वडील पण नसतील, पण आज या मामांच्या रूपानं आमच्या घरी बाळूमामांची पालखी आली आणि खरोखर साक्षात आम्हाला मामांच्या रूपानं ते मामा म्हणजे माझ्या उजव्या साईडला उभा आहेत. खरोखर मला आज बाळूमामांचं दर्शन झालं आणि मी खरंच पवित्र झालो, मी धन्य झालो मामा. मी आज कालपासून मी झटत आहे, मला जरा पण कंटाळा आला नाही. इतका आनंद, इतका उत्साह आजपर्यंत मी इतके कार्यक्रम घेतले, त्या कार्यक्रमामध्ये कधी आला नाही उत्साह. आणि आज चार वाजता गणपती मंदिरात पालखी आली आणि त्यानंतर जी ढोल ताशाची वाजवण सुरू झाले, त्या ढोल ताशामध्ये.